नमस्कार. टॉपिकचे नाव आहे कसोट्या. दोनची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ असे सम संख्या असतील त्या संख्येला दोनने निश्चित भाग जातो. तीनची आणि नऊची कसोटी सेम आहे. दिलेल्या संख्येच्या बेरजेला जर तीनने भाग गेला तर त्या संख्येला तीनने भाग जातो. तसेच नऊची कसोटी. दिलेल्या सर्व अंकांची बेरीज जर नऊच्या पटीतील येत असेल तर त्या संख्येस नऊने भाग जातो, पूर्ण भाग जातो. दिलेल्या उदाहरणामध्ये याची बेरीज त्रेसष्ट येते. तीन अधिक सहा बरोबर नऊ, याला तीनने भाग जातो. तसेच या उदाहरणामध्ये याची बेरीज येते एक्क्याऐंशी, आठ अधिक एक बरोबर नऊ, या संख्येत सुद्धा नऊने भाग जातो. चार दिलेल्या उदाहरणामध्ये शेवटच्या दोन अंकाला जर चारने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. तसेच शेवटचे दोन अंक एकक आणि दशक स्थानी जर झिरो असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. पाचची कसोटी. दिलेल्या उदाहरणामध्ये एकक स्थानी जर झिरो किंवा पाच असेल तर त्या पूर्ण संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. सहाची कसोटी. दिलेल्या संख्येस जर दोन व तीनने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येस सहाने पूर्ण भाग जातो. उदाहरणार्थ सहा बारा चोवीस. सातची कसोटी. दिलेल्या उदाहरणामधील शेवटच्या तीन अंकामधून पहिले तीन अंक वजा केले असता उत्तर येणाऱ्या उत्तराला जर सातने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला सातने भाग जातो. उदाहरणार्थ पाच लाख अठरा हजार पाचशे शेहेचाळीस मधील शेवटचे तीन अंक पाचशे शेहेचाळीस वजा पाचशे अठरा बरोबर अठ्ठावीस म्हणजे सात चौक अठ्ठावीस, या सातने भाग जातो म्हणजेच पाच लाख अठरा हजार पाचशे शेहेचाळीस या संख्येला पूर्ण सातने भाग जाईल. दिलेल्या उदाहरणामध्ये जर सहा अंक नसतील तर टीप. दिलेल्या उदाहरणामधील शेवटच्या अंकाला दोनने गुणून जर उरलेल्या संख्येतून वजा केल्यास उत्तर जर झिरो किंवा सातच्या पटीत येत असेल तर त्या पूर्ण संख्येला सातने भाग जातो. उदाहरणार्थ एकोणसाठ हजार एकशे एकाहत्तर मधील शेवटचा एक, एक गुणिले दोन बरोबर दोन म्हणजेच नऊशे सतरा वजा दोन बरोबर पाच हजार नऊशे पंधरा. पाच हजार नऊशे पंधरा मधील शेवटचा अंक दोन म्हणजे पाच गुणिले दोन बरोबर दहा. पाच हजार नऊशे पाचशे एक्क्याण्णव वजा दहा बरोबर पाचशे एक्क्याऐंशी. शेवटी राहिलेले पाचशे एक्क्याऐंशी मधील एक गुणिले दोन बरोबर दोन, अठ्ठावन्न वजा दोन बरोबर छप्पन, सात आठ छप्पन.
म्हणून एकोणसाठ हजार एकशे एकाहत्तरला सातने पूर्ण भाग जाईल. आठची कसोटी. दिलेल्या संख्येच्या एकक, दशक व शतक स्थानच्या अंकाला तिन्ही संख्येला मिळून जर आठने पूर्ण भाग गेला तर त्या संख्येस आठने पूर्ण भाग जातो. तसेच तसेच ज्या संख्येच्या एकक, दशक व दश शतक स्थानी जर झिरो येत असेल तर त्या संख्येला आठने पूर्ण भाग जातो. उदाहरणार्थ पाच हजार एकशे ब्याण्णव मधील एकशे ब्याण्णवला आठने पूर्ण भाग जातो म्हणून. दहाची कसोटी. या उदाहरणामध्ये जर शेवटी एकक स्थानी झिरो असेल तर त्या संख्येस दहाने पूर्ण भाग जातो. उदाहरणार्थ पाचशे चाळीस, पंधरा लाख शेहेचाळीस हजार सातशे ऐंशी या संख्येला दहाने पूर्ण भाग जाईल. अकराची कसोटी. दिलेल्या उदाहरणामध्ये एकाआड एक संख्येची एकाआड एक बेरीज करून जर उत्तर झिरो किंवा अकराच्या पटीत येत असेल तर त्या संख्येला पूर्ण अकराने भाग जातो. तेराची कसोटी. दिलेल्या उदाहरणातील एकक स्थानच्या अंकांची चार पट करून राहिलेले मिळवत गेल्यास येणारे उत्तराला जर तेराने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला तेराने भाग जातो. उदाहरणार्थ सोळा हजार नऊशे सव्वीस यामधील एकक स्थानचा अंक सहा, सहाची चार पट साही चौक चोवीस. एक हजार सहाशे ब्याण्णवमध्ये चोवीस मी चोवीसची के मिक्स केल्यास एक हजार सातशे सोळा होतात. एकक स्थानचा अंक सहा, सहाची चार पट चोवीस म्हणजेच एकशे एकाहत्तर अधिक चोवीस बरोबर एकशे पंच्याण्णव. एकशे पंच्याण्णव मधील पाच स्थानचा अंक पाच, पाचची चार पट चोवीस, वीस, एकोणीस अधिक वीस बरोबर एकोणचाळीस. येथे एकोणचाळीसला तेराने पूर्ण भाग जातो म्हणून सोळा हजार नऊशे सव्वीसला तेराने पूर्ण भाग जाईल. सतराची कसोटी. दिलेल्या उदाहरणामधील एकक स्थानच्या अंकांची पाच पट करून राहिलेल्या संख्येतून वजा करत गेल्यास जर त्या संख्येला सतराने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला सतराने भाग जातो. उदाहरणार्थ दिलेल्या उदाहरणामध्ये चार हजार तीनशे बावन्नला एकक स्थानचा अंक दोन, दोनची पाच पट दहा म्हणून चारशे पस्तीस वजा दहा बरोबर चारशे पंचवीस. एकक स्थानचा अंक पाच, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस वजा पंचवीस बेचाळीस वजा पंचवीस बरोबर सतरा. सतराला सतराने भाग जातो म्हणून चार हजार तीनशे बावन्नला पण सतराने पूर्ण भाग जाईल. तर वेगवेगळ्या गणिताची उत्तरे काढण्यासाठी कसोटीचा उपयोग होतो. म्हणून जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सपोर्ट करून सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.